मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News fourteen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सावधान, करण गायकर यांना गृहीत धराल तर गाफील रहाल. नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघातून सोमवारी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक श्री करण गायकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कोणताही उमेदवार आपला अर्ज दाखल करताना शक्ती प्रदर्शन करतो, त्यासाठी तळागाळातील लोकांची गर्दी जमविली जाते. निवडणूक काळात सामान्य कुटुंबातील स्त्री पुरुषांना अशा शक्ती प्रदर्शनामुळे रोजगार मिळतो, ही आता लपून राहिलेली बाब नाही. अर्थात करण गायकर याला अपवाद ठरले आहेत. सातपूरच्या शिवाजीनगर येथील राहत्या घराजवळ त्यांच्या असंख्य चाहत्यांनी गर्दी केली होती. छावाचे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील कार्यकर्ते, महिला स्वतःच्या खर्चाने अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. नाशिक लोकसभा मतदारसंघातील इगतपुरी, देवळाली, सिन्नर, घोटी, त्र्यंबकेश्वर, नाशिक शहरातील असंख्य युवक, महिला रॅलीत सहभागी झाल्या होत्या. ज्यांनी करण गायकर यांची रॅली आणि वाहनांचा ताफा पाहिला असेल तो उमेदवार करण गायकर यांना गृहीत धरणार नाही आणि करण गायकर यांना गृहीत धराल तर गाफील राहाल असा इशाराच या तरुण कार्यकर्त्यांनी थेटपणे दिला आहे. करण गायकर यांचे संघटन कौशल्य जबरदस्त आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात छावाचे कार्यकर्ते आहेत. मराठा आरक्षण, मराठा क्रांती मोर्चासाठी करण गायकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर उन्हातान्हात फिरून पिंजून काढला, याची जाणीव समाज ठेवेल असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमालाला भाव, दुधाच्या दरवाढीसाठी आंदोलन, केबीसी गुंतवणूकदारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले आहे. खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले करण गायकर यांच्या पाठीशी आहेत. तर परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांनी जिल्ह्यातील भक्त परिवाराला कानमंत्र दिला तर करण गायकर पक्षीय उमेदवारांशी दोन हात सहज करू शकतील अशी स्थिती आहे. वरवरच्या प्रचारावर भरोसा न ठेवता करण गायकर खेड्यापाड्यात शिरून बहुजन समाजाचे मने जिंकत आहेत. सावधान, करण गायकर हा लंबी रेस का घोडा आहे. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार सह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे. Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.